हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, Banknifty, mid cap, small cap आणि काही breakout stock बघणार आहोत. चला मग वेळ न वाया घालवता आपण निफ्टीचा चार्ट बघूया. निफ्टीच्या चार्टमध्ये बघा, इथं आपण परत परत हा चार्ट बघत आहोत. तर इथं हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झालेलं होतं. त्यानंतर इथं ब्रेकडाऊन आलेला होता. ब्रेकडाऊन नंतर पुन्हा रिटेस्ट केलं, इथं बरोबर रिटेस्ट केलं, पुन्हा ही निफ्टी खाली आलेली होती आणि पुन्हा रिटेस्ट केलं. पुन्हा रिटेस्ट करून बघा इथं सुद्धा बघा ब्रेकडाऊन आलेला होता. आणि आता आपण बघणार आहोत की निफ्टीमध्ये हे बघा, हा निफ्टीचा हाय होता. त्यानंतर इथं लोअर हाय, लोअर हाय, तर हा एक लोअर हाय होता. तर लोअर हाय मध्ये बघा, हा लोअर हाय निफ्टीने आता क्रॉस केलेला नाही. जर क्रॉस केला असता तर आपण निफ्टीमध्ये बुलिश होतो आणि टार्गेट 24,253 18 पर्यंत बघणार होतो. त्यानंतर 24,800 पर्यंत बघणार होतो. तर आता यामध्ये बघा एक पॉसिबिलिटी, आपण पॉसिबिलिटी बघत असतो. तर आपण कोणत्याही प्रकारचा ऑप्शन ट्रेडिंगसाठी आपण निफ्टी, बँक निफ्टीचा analysis करत नाही, तर आपण फक्त आणि फक्त breakout stock मिळावे म्हणून आपण बघत असतो. यामध्ये एक पॉसिबिलिटी असू शकतो की इथं inverse head and shoulder pattern हे बनू शकतं आणि इथून निफ्टी ही वरती जाऊ शकते. किंवा आता बघा एक पॉसिबिलिटी आहे की इथून पुन्हा ब्रेक करून इथून सुद्धा वरती जाऊ शकते. पण जर इथं आपण म्हणत आहोत तर इथं जर क्रॉस केलं 22,743 तर पुन्हा 21,800 ला येऊ शकतं. पण पॉसिबिलिटी कमी दिसत आहे आणि इथं बघा inverse head and shoulder pattern हे म्हणताना हे होऊ शकतं, दिसू शकतं. चला मग बघूया आपण आता जसं जसं निफ्टीचं पॅटर्न तयार होणार आहे तसं तसं आपण बघणार आहोत. आहे बँक निफ्टी. बँक निफ्टीचा बघा चार्ट कित्येक दिवसापासून बघा बँक निफ्टी या पूर्ण या झोन मध्ये जात आहे. बघा इथं आहे रेजिस्टन्स, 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 सपोर्ट, इथं सपोर्ट, नंतर इथं सुद्धा सपोर्ट, इथं सपोर्ट. आता हा जो आपण बघत आहोत इथं ही जी ट्रेंड लाईन आहे ही जर क्रॉस केली तर 56,000 पर्यंत बँक निफ्टी जाऊ शकते किंवा बँक निफ्टीला किंवा पुन्हा यामध्ये कन्सोलिडेशन हे बँक निफ्टी ही करू शकते. अशा प्रकारे हे बँक निफ्टीचा analysis आहे. पुन्हा आहे मिड कॅप इंडेक्स. तर मिड कॅप इंडेक्स मध्ये बघा इथं ऑल टाइम हायला होतं बघा, इथं रेजिस्टन्स, रेजिस्टन्स, नंतर इथं आपण सपोर्टची लाईन मारलेली आहे, तर सपोर्टच्या लाईनला बघा टेस्ट केलेला आहे. नंतर इथं बघा जो हाय होता त्यानंतर इथं बघा lower high, lower high, lower high, नंतर हा एक लोअर हाय होता. तर हा lower high Nifty mid cap निफ्टीने जरी क्रॉस केला असला तरी बघा तो हाय जो म्हटला आपण म्हटला होता की लोअर हाय हा जर क्रॉस केला तर पुन्हा बुलिश. पण इथं बघा हा जो लोअर हाय आपल्याला दिसत आहे हा इथं क्रॉस केलेला आहे, पण त्याच्यावरती अजून म्हणजे वरती गेलेलं होतं पण टिकलेलं नाहीये. तिथंच सपोर्ट रेजिस्टन्स सपोर्ट लेव्हलला कन्सोलिडेशन करत आहे. तर इथं आपण म्हटलं तर एक छोटंसं असं इन्व्हर्टेड अँड शोल्डर पॅटर्न म्हणतो ते पण टार्गेट सुद्धा एवढंच असणार आहे. तर 54,344 पर्यंत मिड कॅप निफ्टी जाऊ शकते. आता सध्या ते दिसत आहे आपल्याला, पण हा जर लोअर हाय क्रॉस केला तर पुन्हा वरती जाण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे हे मिड कॅप इंडेक्सचा analysis आहे. पुढे आहे small cap index. Small cap index मध्ये बघा आपण सपोर्ट रेजिस्टन्सचा इथं लाईन मारलेला आहे, इथं रेजिस्टन्स इथं सपोर्टची आपण लाईन मारलेलं, त्यानंतर रिटेस्ट केलं, पुन्हा रिटेस्ट केलं आणि पुन्हा खाली आल्यानंतर बघा इथं एक छोटंसं एक पॅटर्न दिसत आहे. जेवढं छोटं तेवढं आपण टार्गेट सुद्धा छोटं बघत असतो. इथं हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झालेला आहे, एवढंसं इथपर्यंत 17,388 पर्यंत आता दिसू शकतो. कारण इथं जर आपण म्हटलं तर lower high lower high lower high lower high जर क्रॉस केला तर इथपर्यंत हे टार्गेट हे येऊ शकतं. इथून जर एक ट्रेंड लाईन काढली तर इथे बघा रिटेस्ट झालेला आहे आणि पुन्हा वरती जाण्याची कोशिश करत आहे. अशा प्रकारे स्मॉल कॅप इंडेक्सचं हे analysis आहे. आता स्टॉकमध्ये एक जबरदस्त Stock दिसत आहे. स्टॉकचं नाव आहे फोर्टिस हेल्थकेअर आणि Stock चार्ट सुद्धा एकदम जबरदस्त आहे. तर त्यामध्ये बघा विशेष म्हणजे व्हॅल्यूम खूप छान असा जबरदस्त आलेला आहे आणि Stock बघा, Stock जर बघितला तर कंटिन्युअसली अपट्रेंड मध्ये आहे. कंटिन्युअसली अपट्रेंड मध्ये असून हे बघा इथं लाईफ टाईम हाय सुद्धा 740. आता लाईफ टाईमच्या हाय बघा किती जवळ आहे, 725 पर्यंत हाय मारून गेलेला आहे. स्टॉकची प्राइस आहे 698 रुपये, 671 पर्यंत स्टॉप लॉस लावून वरती 740 टार्गेट पहिल्यांदा, त्यानंतर इथं फिबोनाची सिरीजने आपण 800 850 पर्यंत इथं जाऊ शकतो. तर स्टॉकचं नाव आहे फोर्टिस हेल्थकेअर आणि स्टॉक हा खूप जास्त मजबूत दिसत आहे. पुढचा चार्ट आहे सुमिटोमो केमिकल इंडिया. तर यामध्ये बघा, यामध्ये सुद्धा हा झाला रेजिस्टन्स, रेजिस्टन्स आणि हा रेजिस्टन्स इथं क्रॉस केला आहे. व्हॅल्यूम सुद्धा जबरदस्त आहे. इथं सपोर्ट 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 आणि अशा प्रकारे स्टॉकचं नाव आहे सुमिटोमो केमिकल्स स्टॉकचं नाव आहे. हा सेकंड breakout stock आपल्याला दिसत आहे. फर्स्ट आहे फोर्टिस हेल्थकेअर आणि सेकंड Stock आहे सुमिटोमो केमिकल. अशा प्रकारे आपण Nifty, bank Nifty, mid cap, small कॅपचे analysis आज बघितलेले आहे. तर हे जे Stock मी आता सांगितलेले आहे ते तुम्ही स्वतः स्टडी करून बघू शकता. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रिकमेंडेशन नाही आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ जर बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.